बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांच्याकडून दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंगणवाड्यांना फ्रीजचं वाटप करण्यात आलं.
बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते श्रीशैल हत्तुरे यांच्याकडून दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व अंगणवाड्यांना फ्रीजचं वाटप करण्यात येत आहे. त्याचा शुभारंभ मंद्रुप येथील अंगणवाड्यांना पाच फ्रीजचं वाटप करून करण्यात आला. यामुळं पालकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. या कार्यक्रमाला मंद्रुपचे अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, सरपंच अनिता कोरे, उपसरपंच भगवान हनुमाने, एकात्मिक बालविकास अधिकारी विशाल भोसले, ऋषिकेश जाधव, डॉक्टर शिवानंद झळके, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब शिळले, शिवपुत्र जोडमोटे, बसवराज पनशेट्टी, शिवानंद लोभे, बाबूलाल लिगेवान आदी उपस्थित होते. तालुक्यातील सर्व अंगणवाड्यांमधील विद्यार्थ्यांना सकस आहार मिळावा, भाजीपाला खराब होऊ नये यासाठी आपण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक अंगणवाडीला फ्रीज देण्याचा संकल्प केला आहे. त्यानुसार आपण तालुक्यात शंभर फ्रीजचं वाटप करणार आहोत. विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत. येणाऱ्या काळातही आपण सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी कटिबद्ध असल्याचं बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी सांगितलं.
तर लहान मुलांना पालनपोषण व्हावं ह्या उद्देशाने मी करत आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की आज पुढं आता इलेक्शन आलेले आहेत आणि फॉर्म भरतील आणि हे लोकांचं मन चेंज होतील म्हणून वाटलं असेल काही लोकांना, तसं काही नाही माझं. मी समाजकार्य करणार आहे आणि तो समाजकार्यच करणार आहे. राजकीयचं क्षेत्र तो वेगळा आहे आणि समाजकार्य आहे. लहान मुलांसाठी मी माझ्या मनात आलं की लहान मुलांसाठी काहीतरी आपण करायला पाहिजे, म्हणून ह्या उद्देशाने मी प्रत्येक अंगणवाडीला एक फ्रीज देण्याचा मी स्वतः विचार केलेला आहे आणि ह्याला राजकारणाचा काही संबंध नाही.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवी वाडकर यांनी तर आभार विशाल केवटे यांनी मानले.